गुंडगिरीचा बंदोबस्त, फेरफारची नोंद, फेरफारची नोंद, आमच्या हक्काची जागा, आमच्या हक्काची जागा मध्ये देत नाही. मी अखिल महाराष्ट्र राज्य नंदीवाले समाज संघटनेचा राज्याध्यक्ष सर्जेराव वसंत देशमुख. या सांगली जिल्ह्यामध्ये असणाऱ्या कवठेमहांकाळ तालुक्यातील आमचा एक समाज आहे. त्या समाजामध्ये ज्या चाळीस पंचेचाळीस वर्ष तिथं वास्तव्यास आहे, ती जागा आमच्या समाजाच्या लोकांच्या नावावर असताना सुद्धा त्या काही गौण गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी तिथं येऊन तिथे मारहाण करणे, महिलांच्या अन्याय अत्याचार करणे आणि रात्रीचं बेरात्री उचलून नेऊन त्यांना मारहाण करून परत त्यांना धमक्या देणं हा प्रकार मोठ्या प्रमाणात सुरू आहे. त्या ठिकाणी असणारं प्रशासन, असणार पी आय यांनीही दखल या प्रकरणाची घेतली नाही आणि गुंड लोकांच्या दहशतीखाली हा आमचा समाज पूर्ण भरकटत चाललेला आहे. या समाजाला वाचा आणि या समाजाला न्याय फोडण्यासाठी आम्ही या जिल्हा तहसील कार्यालय या ठिकाणी आलेलो आहे. या ठिकाणी नगर प्र पंचायत जी आहे, नगर प्रशासन, त्या ठिकाणी दखल घेतलेली नाही. गेले दा सात बारा आमचा तेव्हा फेरफारवर नोंद घालावी ही आमची मागणी आहे आणि तसं आम्ही तहसीलदाराची निवेदनही दिलेलं आहे. पण आम्हाला या ठिकाणी न्याय जोपर्यंत भेटत नाही तोपर्यंत आम्ही आमचं उपोषण आंदोलन आम्ही माघारी घेणार नाही, ही आमची त्या कवठेमहांकाळ येथे कुचेरोड काळे प्लॉट या ठिकाणी चाळीस ते पंचेचाळीस वर्ष वास्तव्यात असणारा हा नंदीवाले समाज भटकंती रोज रोजीरोटी शेतामध्ये मजुरी करणारा हा समाज त्या ठिकाणी वास्तव्यात आहे आणि या ठिकाणी वास्तव्यात असताना त्यांच्याना धमक्या किंवा त्या महिलांना धमकवणं, अनेक मारहाण करणं अशा प्रकारे त्या ठिकाणी होत असून ती जागा खरोखर आमच्या समाजाच्या नावची आहे. फेरफार नोंद करून आम्हाला मिळावा ही आमची अशी मागणी आहे.